नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काटपदर साडीवरच्या ब्लाऊजवर मटक्या गळ्यावर बघा लेसपासून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर छातीची घडी घ्यायची आहे बघा 10.25 इंच, 10.5 इंचाला थोडंसं कमी आहे, 10.25 इंच छातीची घडी टाकलेली आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 13, तर त्यात 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची मी 14 इंच घेतलेली आहे. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर, पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. आता इथं मुंड्याचं माप टाकायचं आहे, तर मुंड्याचं माप मी 5.5 इंचावर टाकणार आहे. तर या पद्धतीने इथं बॅक पार्टची मापं टाकून झालेली आहे. तर बघा इथं थोडासा कपडा जास्त राहिला होता, तर इथं मी कट करून घेतलेला आहे. तर 1.5 इंचावर मुंड्याला आकार दिलेला आहे. इथं काय करायचं आहे, आता गळ्याची उंची टाकायची आहे. तर गळ्याची उंची टाकणार आहे मी 10 इंचावर. 10 इंचावर गळ्याची उंची टाकलेली आहे आणि आडव्यामध्ये घेणार आहे 3 इंच. वरच्या साईडला 2.5 इंच घेतले तर खालच्या साईडला 3 इंच घेणार आहे. तर इथं पसर मी मटका गळा काढणार आहे. तर ही सरळ रेष इथं ओढून घ्यायची आहे. आता इथं मटका गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आकार देत असताना मटक्या गळ्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. बघा इथं वरच्या साईडला थोडंसं मी आतमध्ये घेतलेलं आहे, पुन्हा बाहेरून घेतलेलं आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मटका गळा कटिंग आणि स्टिचिंग कसा करायचा आहे तो इथं मी शिवून दाखवलेला आहे. तर हा गळा इथं अगोदर अस्तरवर कट करून घ्यायचा आहे. गळा कट करत असताना गळा व्यवस्थित कट करायचा आहे. खालच्या साईडला थोडंसं पसर आहे आणि वरी बघा आतमध्ये मिळता आलेला आहे. तर हा गळा अंगात घातल्यानंतर इतका सुंदर दिसतो. तर बघा अस्तरवर असा गळा दिसणार आहे. अंगात घातल्यावरही हा गळा सेम याच पद्धतीने दिसणार आहे. तर इथं मेन फॅब्रिक घ्यायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि जशास तसा गळा कट करून घ्यायचा आहे. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते, तर माझी ही मशीन बंद पडली होती. तर खाली थोडासा दोरा अडकल्यामुळे तर मी जुन्या मशीनवर शिवत होते, म्हणून आपले व्हिडिओ येत नव्हते. तर इथून पुढे तुम्हाला दररोज Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला भेटतील. ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप करायचा आहे. तर बघा गळा कट करून झाल्याच्या नंतर मेन फॅब्रिक खाली सवाशी ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि गळ्याच्या एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. गळा शिवत असताना एक समान अंतरावर गळा शिवून घ्यायचा आहे. कुठं थोडं अंतर धरायचं, कुठं जास्त धरायचं असं करायचं नाही. तर एकसारख्या अंतरावर जर गळा शिवून घेतला गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल. तर बघा अशा पद्धतीने इथं हा गळा शिवून झालेला आहे. तर गळा शिवून झाल्यावर आतमध्ये जो कपडा उरतो तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करत असताना अस्तर कट होईल याच्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर मेन फॅब्रिक जेवढं जास्त आहे तेवढंच इथं कट करून टाकायचं आहे. बघा, गळ्याच्या कडेने कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता खालच्या साईडने एकदम सरळमध्ये मी शिवून घेणार आहे, कारण की कमरेला कमरपट्टी इथं लावणार नाही, तर एकदम सरळमध्ये शिवून घेणार आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी कमरेला कमरपट्टी कशी लावायची आहे तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने शिवून दाखवलेलं आहे. तर इथं एकदम सरळमध्ये शिवून घेत आहे. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी खालची बाजू शिवून दाखवलेली आहे. तर एक समान अंतरावरच आपल्याला शिलाई टाकायची आहे. कुठं कपडा कमी जास्त जर केला तर तिथं फिनिशिंग ही व्यवस्थित येत नाही. तर गळ्याच्या कडेने आता कट देऊन घ्यायचे आहेत. कट हे जवळजवळ द्यायचे आहेत. गळ्याच्या कडेने कट देऊन झाल्याच्या नंतर या गळ्याला पलटी करून घ्यायचा आहे. तर इथं गळा सव्वाशी झालेला आहे. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मटका गळा शिवून दाखवलेला आहे. तर या पद्धतीने हा गळा शिवून झालेला आहे. तर या गळ्याच्या एकदम कडेने एक दाब टीप द्यायची आहे. तर ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर बघा, असा गळा अस्तरवर जर शिवला तर तिथं आपल्याला दाब टीप ही द्यावीच लागेल. तसेच जर लेस लावलं तर तिथं गळ्याला फिनिशिंग ही व्यवस्थित येणार नाही. तर अगोदर आपल्याला इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर लेस लावून घ्यायची आहे. जसा गळ्याला आकार दिलेला होता सेम तसाच इथं गळा शिवून तयार करायचा आहे. कधी कधी काय होतं, अशा लहान लहान गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं बघा. तर जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं कपडा थोडासा मध्ये जातो, तर तो कपडा बाहेर काढून आपल्याला तिथं टीप टाकायची आहे, तरच त्या गळ्याला आकार हा व्यवस्थित येतो बघा. तर किती छान इथं आकार आलेला आहे. तर इथं काय करायचं आहे, आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने मी अस्तर जोडून घेत आहे. तर मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवत असताना आपल्याला लहान लहान गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. मन लावून जर ब्लाऊज शिवला तर ब्लाऊजला फिनिशिंग ही खूप छान येते. तर बघा, साईडने अस्तर या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर इथून दररोज तुम्हाला नवीन नवीन गळ्याचे बाही डिझाईनचे व्हिडिओ बघायला मिळतील, कारण की आता लगन सराई चालू झालेली आहे. तर आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. जर तुम्हाला डिझाईन शिवते वेळी जर काही अडचण आली तर विचारत चला, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देत जाईन. तर साईडनेही अस्तर जोडून झालेला आहे, उरलेला कडेचा कपडा कट करून टाकलेला आहे. तर आता गळ्याच्या एकदम कडेने एक लेस लावून घ्यायची आहे. तर इथं अगोदर मी गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे, थोडीशी लहान लेस आहे.
तर एकदम कडेनी ही लेस गळ्याच्या लावून घ्यायची आहे. बघा इथं मी काय केलेलं आहे, तर जो गुलाबी दोरा होता तो मी काढलेला आहे आणि इथं गोल्डन कलरचा दोरा वापरलेला आहे, कारण की लेस लावल्याच्या नंतर त्या लेसवर गुलाबी दोरा जर आपण लावलं तर तो वेगळा दिसतो आणि तिथं फिनिशिंग ही खूप छान दिसत नाही. तर लेस गोल्डनची आहे, तर इथं मी दोराही गोल्डनचाच वापरलेला आहे. तर पुन्हा डिझाईन झाल्यानंतर डिझाईन किती छान दिसणार आहे ते तुम्हाला दिसणारच आहे. तर दोरा इथं मी चेंज केलेला आहे. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने कस्टमरचे ब्लाऊज शिवत असताना दोरा जशी लेस आहे तसाच लावायचा आहे. कलरची लेस असेल तर तिथं कलरचा दोरा वापरायचा आहे. तर गळ्याच्या कडेने एक लेस लावून झालेले आहे. तर इथं खालच्या साईडने एक लेस लावून घेणार आहे. तर मटका गळ्याला मी डबल लेस लावून घेणार आहे. तर खालची जी लेस आहे ती पानाची आहे. बघा समोसा आकार जसा असतो तशी ही लेस आहे. तर ही लेस लावत असताना थोडंसं अंतरमध्ये मी सोडलेलं आहे, अंतर सोडून लेस लावणार आहे. असं केल्याने इथे एक नवीन डिझाईन तयार होणार आहे. तर साईडची लेस लावत असताना जसा गळ्याला आकार आहे तशीच लेस लावून घ्यायची आहे, तरच गळ्याला आकार हा व्यवस्थित येतो, नाहीतर सरळमध्ये जर लेस लावून घेतलं तर गळ्याचा आकार हा बिघडून जातो. ज्या ताई नवीनच ब्लाऊज शिवतात तर तेवढं काही आपल्याला लेस लावते वेळेस समजत नाही. तर बघा एक वेळेसच आपण या लेसवर टीप टाकतो. जर अशी लेस असेल तर आपल्याला इथं दोन वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. एक वेळेस जर त्या लेसवर जर शिलाई मारलं तर एका साईडने लेस ही खालच्या बाजूची आदर होते, कारण की ते लांब पानं असतात आणि तिथं डबल टीप टाकलं तरच ती लेस व्यवस्थित बसते. एक वेळेस टीप टाकलं तर ती लेस व्यवस्थित बसत नाही. तर इथं मी एक वेळेस टीप टाकून झाल्याच्या नंतर या लेसवर डबल टीप टाकून घ्यायची आहे. बघा याच्यावरती आणि एक वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. असं केल्याने लेस ही व्यवस्थित बसते आणि अंगात ब्लाऊज घातल्यानंतर लेस खालच्या साईडने उचलत नाही. तर अशा लहान लहान गोष्टीकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर लेस लावून झाल्याच्या नंतर इथं किती छान गळा तयार झालेला आहे बघा. तर साईडने आता कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही साईडचे टक्स एक समान अंतरावर शिवून घ्यायचे आहेत. साध्या आणि सोप्या पद्धतीने मटका गळा शिवून झालेला आहे आणि त्यावर लेसची डिझाईन ही तयार झालेली आहे. तर बघा किती छान इथं हा मटका गळा दिसत आहे. अंगात ब्लाऊज घातल्यानंतर खालच्या साईडने असा पसर गळा दिसणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा मटका गळा कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. डिझाईन जर मनापासून आवडली तर एक लाईक करायला विसरू नका.